धाराशिवची दृश्य बघतोय, जिथे जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, अनेकांच्या दुकानात पाणी शिरलंय. कळंब शहरातील मुख्य बाजारपेठेला तळ्याचं स्वरूप आलंय आणि दृश्य काय आहेत, परिस्थिती काय आहे, सामच्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. याच भयंकर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसेंनी, पाहूयात.
रात्रीपासून मुसळधार पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. आता मी आता कळंब शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये आहे. जर पाहिलं तर या ठिकाणी अगदी दुकानामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी देखील शिरलेलं आहे. पूर्ण ही जी नगर परिषद कॉम्प्लेक्स आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तळ्याचं स्वरूप जे आहे ते निर्माण झालेलं आहे. अगदी सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे व्यापाऱ्यांनी जे आहे ते आपली दुकानं देखील बंद या ठिकाणी ठेवलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आपण पाहिले तर अगदी रात्रीभरापासून हे पावसाचा जोर जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. कळंबमधील प्रमुख बाजारपेठ असलेली हे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अनेकांच्या दुकानात पाणी शिरलेलं आहे, तर काही जण दुकानातून पाणी काढताना पाहायला मिळत आहेत. वरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हे नगर परिषद कार्यालय आहे आणि खालच्या बाजूला जी आहे ती हे व्यापाऱ्यांची दुकान आहेत. मात्र पूर्ण पाणी या पूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.